महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या अध्यक्षपदी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची निवड निश्चित मानली जाते. तर महायुतीतील नेत्यांमध्ये झालेल्या चर्चेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर तोडगा काढलाय. अध्यक्षपद अजित पवार गटाकडे तर खजिनदार आणि सचिवपद केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या गटाला मिळणार आहे. असोसिएशनच्या 11 जागा मोहोळ गटाला तर 10 जागा अजित पवार गटाला देण्यात येणार आहेत.
अजितदादा आम्ही सगळ्यांनी बसून काल हा निर्णय केला की ही निवडणूक ही बिनविरोध करायची आहे, कुठलीही निवडणूक होणार नाही. संध्याकाळी 4 वाजताच मुंबईमध्ये जनरल बॉडी होईल आणि त्याच्यामध्ये अधिकृत या विषयाची घोषणा होईल. आता कोण काय पद काय ह्याला संध्याकाळपर्यंत वाट पाहावी लागेल, पण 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 तुम्हाला ते संध्याकाळी सगळं स्पष्ट होईल. पण आता एक नक्की आहे की निवडणूक होणार नाही. आम्ही सगळ्यांनी एकत्र बसून याच्यामध्ये मार्ग काढलेला आहे आणि म्हणून आजची निवडणूक न होता बिनविरोध पद्धतीनं या महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक संघटनेचे पदाधिकारी जे नियुक्त केले जातील ते संध्याकाळी 4च्या सर्वसाधारण सभेमध्ये.